नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपली संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा. दिलगिरी व्यक्त करते, आज थोडा उशीर झालाय. मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आणि गुरुवारी मी शक्यतो आईला भेटायला जात असते चाकणला, त्यामुळं मग काय होतं ना, तिच्याशी बोलत असताना वेळेचं भानच राहत नाही आणि मग मला उशीर होतो यायला. गेल्या गुरुवारी तसंच झालं होतं, आजही तसंच झालं. तर या थोडंसं बोलू. काय मी जर नाही ना बोलले मग तर काही खरंच नाही. असं घडले खरंच आहे आता, असंही अगदी असंच चालू आहे म्हणायला हरकत नाही. त्यामुळे बोलावं तर लागेलच, कारण माझ्याशिवाय बोलण्याची हिंमत कुणी करतच नाही. कारण या बाबाचं कसं लगेच वेगळंच काहीतरी सत्र चालू होऊन जातं ना, त्यामुळं बोलावं लागेलच. आणि मी बोलणार, मी बोलणार, कारण माझं जे बोलणं असतं ना ते खरं असतं. हा, खरं लवकर रुचत नाही आणि पचतही नाही, मला माहिती आहे. परंतु खरं पचत नाही आणि रुचत नाही म्हणून मी बोलणं सोडायचं का खरं बोलणं? तर नाही. हा, किती ट्रोल करायचं, किती बदनाम करायचं, किती काय करायचं ते तुम्ही लोक करा. पुन्हा पुन्हा सांगते, फरक मला काडीचाही पडत नाही आणि मी एक इंचभरही मागं सरत नाही बरं का. पण तुमचा बाजार मात्र मी उठवत राहणार. कारण काय माहिती का, हे जे आहे ना खरं बाहेर काढणं, हे खरं मीडियाचं काम असतं. हे मीडियाचं काम असतं. मीडिया हा लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो, परंतु आत्ताच्या घडीला मात्र मीडियाचा तो चौथा स्तंभ कोसळलेला आहे. मग लोकांना खरं कसं कळणार? कारण ज्या पद्धतीमध्ये मी पुन्हा पुन्हा त्या गोष्टीचा म्हणजे मी तुमच्या पुढे ते मांडणार मांडणार त्याचं कारण ज्या पद्धतीमध्ये मला महाराष्ट्रातनं कॉल येत आहेत, देशातमध्ये जिथं जिथं महाराष्ट्रीयन लोक राहायला गेलेले आहेत तिथनं कॉल येतोय, अक्षरशः बाहेरच्या देशातनं सुद्धा कॉल येत आहेत की ताई लंडनला असेल, अमेरिकेला असेल, दुबईला असेल, आपल्या महाराष्ट्रीयन लोकांनी त्यांचे त्यांचे ग्रुप बनवलेले आहेत त्या ठिकाणी. आणि ती लोक मला फोन करून सांगतात की ताई तुमचे व्हिडिओ आम्ही इथे सुद्धा बघतो, इथे सुद्धा बघतो की आपल्या महाराष्ट्रीयन लोकांचे, मराठा लोकांचे आम्ही मराठी लोकांचे ग्रुप बनवलेले आहे आणि त्या ग्रुपवर तुमचे व्हिडिओ येतात आणि खूप छान वाटतं ताई की कुणीतरी वाचा फोडतंय अन्यायाला. हा अन्यायच आहे एका प्रकारचा, खोट्याला कुणीतरी वाचा फोडतंय आणि फार बरं वाटतं ताई ज्या वेळेला तुमचं ब हे बघतोय ना तुमचं बोलणं, खरंच कुठंतरी आत्ता, कारण दीड वर्षापासून आम्ही बघतोय मीडिया त्या व्यक्तीला उलट प्रश्नच विचारत नाहीये. त्या व्यक्तीने एवढा ऱ्हास केलाय समाजाचा, एवढा वापर केलाय समाजाचा, परंतु मीडिया त्याला एका ब्र शब्दाने विचारत नाही. सकाळ दुपार संध्याकाळ तीन तीन टाइम तो माणूस खोटा बोलतोय तरी मीडिया त्याला म्हणत नाही तुम्ही हे खोटं बोलताय. चालू आहे चालू आहे, अगदी धनाधन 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 खोटं बोलणं चालू आहे. कशासाठी बोलत राहणार मी याच्यावर? हा, ज्या ज्या वेळेला मला काही माहिती अगदी पोट तिडकेने देतात हो ग्रामीण भागातले लोक, पोट तिडकीने देतात, ताई तुम्ही हा विषय मांडा, ताई आज तुम्ही हा विषय घ्या.
त्या लोकांच्या मनातल्या भावना आहे. मी जे बोलते ना, आज तर संभाजीनगरच्या एका मावशीचा फोन आला होता, पन्नास पंचावन्न वर्षाच्या असतील, आणि अक्षरशः मावशी रडत होत्या, रडत होत्या, कौतुक करून करून माझं. चला हरकत नाही, विषयाला सुरुवात करूया. मला जी माहिती मिळाली ना ती अशी, मला जी माहिती मिळाली ना ती अशी, कमेंट ऑफ करते माझ्या भावांनो, कारण काय होतं मग माझं लक्ष विचलित होतं, पुन्हा एकदा सांगते. परंतु माझी लिंक शेअर करायला विसरू नका, तुम्ही लाईक करू शकता, जरी मी कमेंट ऑफ केलेले आहेत तरी तुम्ही लाईक करू शकता. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे माझा व्हिडिओ संपल्यानंतर, माझी लाईव्ह संपल्यानंतर म्हणजे व्हिडिओला तुम्ही कमेंट करू शकता. ज्यावेळेला व्हिडिओ पोस्ट होतो त्यावेळेला तुम्ही कमेंट करा. लाईक लाईक थांबल्या नाही पाहिजेत. हा, दनादन लाईक, चारशे लोक बघायला आहेत आणि फक्त त्रेचाळीस लाईक आहे, त्यामुळं लाईक थांबल्या नाही पाहिजे. तुमच्या लाईक फार महत्वाचे आहे आणि तुमच्या लाईकच त्याचं डोकं हलवतायत तिकडं, त्याचं आणि त्याच्या कार्यकर्त्यांचं. कारण ज्या अर्थी मला दिवसभर म्हणजे आता एक दोन तीन दिवस आहे ना, जरा मागच्या आठवड्यात दिवसभर मला यायचे एक दिवसातनं दोन तीन कॉल त्या विरोधकांचे, आता रात्रीचे यायला लागलेत. हा, रात्रीचे दोन तीन वेळा, पण त्यांना नाही माहिती मी don't disturb मोडमध्ये टाकलेला असतो मोबाईल, जो सकाळी दहाच्या नंतरच मी ते don't disturb मोडवर तो काढत असते. हा, तोपर्यंत माझा don't disturb मोडवर ना मोबाईल तो ना हे मोबाईल मी काढत नाही. सो चला, काय माहिती का आज मिळालेली माहिती अशी बरं का, ते जे कोण संदीप क्षीरसागर होते ना गेलेले तिथं, आणि ते पण आकांत आकांत तांडव करायला लागले होते ना तिथे जाऊन, की फार आम्हाला भीती वाटायला लागली आता, आम्हाला काळजी वाटायला लागली आता, बीडचं बिहार झालंय आता, सारखं सत्र चालूच आहे आता. तर मला माहिती अशी मिळाली की संदीप क्षीरसागर यांना पवनचक्क्यांचे हप्ते चालू आहेत. बरं, संदीप क्षीरसागरनी का बरं पवनचक्क्यांच्या विरोधात मध्ये, त्या कंपनीच्या विरोधात मध्ये का नाही आंदोलन केलं? कंपनीच्या विरोधात आंदोलन करायला पाहिजे होतं ना, बरोबर आहे की नाही? कंपनीच्या विरोधात मध्ये आंदोलन करायला पाहिजे होतं, करायलाच पाहिजे होतं, परंतु नाही केलं तसं. उगाचच आपलं तिथे येऊन काहीतरी शहाणपट्टी, काहीतरी आपलं ज्ञान पाजळून जायचं आणि काहीतरी वातावरण चिघळून द्यायचं. अरे वा, तुम्ही वातावरण चिघळवायला जाताय ना, तिथं परिस्थिती बघा काय ती. आता त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी घ्या नेते लोकांनी. करता मुलगा गेलाय त्यांच्या घरातला, ज्याच्या घरातला करता जातोय ना त्याला दुःख माहिती असतं. त्या सरपंचाचा भाऊ धाय मोकलून रडत होता, रडत होता, अक्षरशः सांगत होता की माझ्या घरी जर चार पाहुणे आले ना तर बसायला जागा नाहीये. तीन टर्म झाले सरपंच पदावर माझा भाऊ आहे, परंतु एक रुपया आम्ही भ्रष्टाचार केला नाही किंवा खाल्ला सुद्धा नाही. इतकी वाईट परिस्थिती आमच्या घरातली आहे. घर सुद्धा माझं केवढं छोटंसं आहे बघा, घर सुद्धा माझं कसं आहे बघा, ना माझ्या भावाने खाल्लं ना आम्ही त्याला तशी काही सल्ला दिली खाण्याचा, एवढं आम्ही सर्वसामान्य आमचं कुटुंब आहे.
फक्त समाजसेवा करणं हा आमचा वसा आहे आम्हाला मिळालेला, आणि तो आम्ही पुढं त्या राजकारणाच्या माध्यमातून, जरी राजकारणात होतो तरी त्याच्या माध्यमातून आम्ही फक्त समाजसेवाच केली आमच्या भावाने. आणि आम्ही काय केलंय, तुम्ही राजकारणी लोकांनी बळी घेतलाच ना, त्या सरपंचाचा संतोष देशमुख यांचा तुम्ही बळी घेतलाच ना. जरांग्या तू स्वतः जरानंग्या तू स्वतः जातीय तेढ निर्माण केलं आणि तूच परत तिथं जाऊन म्हणतोय चोराच्या उलट्या बोंबा यालाच म्हणतात. आणि हाच तिथं जाऊन म्हणतोय की जातीवाद पसरवू नका, जातीवाद, औ बरं का, हा मी सांगतो, औ हा जातीवाद पसरवायचा नाही बरं का, मी सांगतो. अरे खरंच मी मला ना काय बोलू, खरंच याला तोंड किती आहेत. तो रावण सुद्धा लाजत असेल, लाजत असेल तो पण वर. तुम्हाला किती तोंड आहेत रे? कुणी पसरवला जातीवाद? मला जी माहिती आलेली, मला जी मिळाली मी ती मांडणार. हा, सरपंचाचा दोष नाही, नाहीच आहे, नाहीच आहे, सरपंचाचा दोष नाहीच आहे. विषय असा झाला की तिथे बहुतेक, आता तो कुठल्या जातीचा होता मी त्याचा उल्लेख करणार नाहीये, कुणाचा, त्या वॉचमॅनचा. वॉचमॅन तिथं वेगळ्या जातीचा होता आणि त्या वॉचमॅनला काहीतरी गावातल्या मुलांनी, गावातल्या मुलांनी, सरपंचाने नाही, वॉचमॅनला काहीतरी तिथं मारहाण केली. वॉचमॅनला मारहाण केली का तर तू दुसऱ्या जातीचा आहे ना, आम्हाला फक्त मराठाच जातीचा पाहिजेत, आमच्याच जातीचा पाहिजेत सरपंच, म्हणून त्या मुलांनी मारहाण केली. त्या कॉन्ट्रॅक्टदाराने त्याच्या मालकाला सांगितलं, म्हणजे त्या काय ते सुपरवाय वॉचमॅननी त्याच्या मालकाला सांगितलं, म्हणजे कॉन्ट्रॅक्टदाराला, की मला इथं मारहाण झालेली. मग तिथं मालक गेल्यानंतर त्याने त्या मुलांना पुन्हा फोन काहीतरी बोलला वाटतं तो की आता या तुम्ही, मी सांगतो तुम्हाला. ह्या मुलांनी सरपंचाला वेगळंच काहीतरी सांगितलं, खरं कारणच सांगितलं नाही. आता गावचा सरपंच या नात्याने त्याला तिथं जावंच लागलं. तिथं गेल्यानंतर पुन्हा हातापाई झाली दोघांची. हातापाई झाल्यानंतर काय झालं माहिती का, ह्या मुलांनी, सरपंचाने नाही, पुन्हा एकदा सांगते, त्या चांगल्या मुलाचा बळी घेतलेला आहे जरांगे तू, लक्षात ठेव. त्या गावातल्या मुलांचेही दोष नाहीये, कारण तू विषच एवढं पेरून ठेवलं ना लोकांच्या मनामध्ये, तरुणांच्या मनामध्ये, की त्यांच्या डोक्यातलं विष कधी निघेल माहिती नाहीये. हे चर्च हे सत्र कधी थांबेल माहिती नाही. कुणीच बोलायची हिंमत करत नाही याच्यावर. का बरं, का हिंमत करत नाही? जे खरं आहे ते बाहेर निघ निघलंच पाहिजे, कारण आज त्या कुटुंबावर अन्याय झालेला आहे, त्यांना न्याय मिळालाच पाहिजे, परंतु त्यांना योग्य रीतीने न्याय मिळाला पाहिजे. हा चोर जो आहे ना, चोर संन्यासी नाही झाला पाहिजे बरं का. चोर तर चोर, हा म्हणतो मी संन्यासी, मी फार महान, मी फार महात्मा, नाही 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 नाही, चोर सुटता कामा नये, लक्षात ठेवा. हा, चोर सुटला नाही पाहिजे. हजार गुन्हेगार मेले ना तरी चालतील, परंतु एक निष्पाप बळी जाता कामा नये, एका निष्पापाचा बळी जाता कामा नये, बरं का, लक्षात घ्या. काय केलं मग यांनी? यांनी काय केलं, त्या सरपंचाला माहिती नव्हतं बिचाराला काहीच, ही पोरं घेऊन गेले त्याला, वेगळंच काहीतरी कारण सांगितलं, मारामाऱ्या झाल्या, या मुलांनी काहीतरी व्हिडिओ काढला, तो व्हिडिओ व्हायरल केला. व्हायरल केल्यानंतर बाबा सरपंच त्या मुलांसोबत आला म्हणून त्या तो कोण नालायक नीच बोड्याचा त्यांनी पोलीस स्टेशन गाठायचं होतं ना, जीव नव्हता घ्यायचा तो भंगार, त्यांनी ना त्या लेकराचा जीव नव्हता ना घ्यायचा. अरे तुला कायदे होते ना, पोलीस स्टेशनला जाऊन तू ठोठवायचं होतं ना पोलीस स्टेशनचं दार. काय केलं यांनी जाऊन, यांनी त्या पोराला अडवलं, सरपंचाला नेलं आणि त्याला बेकार हाल हाल करून मारलं, हाल हाल करून मारलं. जसा इकडं हा जरानंगी आहे ना विष कालवायला, तसं तिकडं पण कुणीतरी असं असणारच आहे ना विष कालवणारा त्यांच्या जातीमध्ये पण. मला वाटतं ना की ज्याने हे केलंय ना त्याला तर फाशीची शिक्षा व्हावीच, परंतु दोन्हीही जातीमधले दोन्हीही जातीमधले जे जे नेते असतील ना जातीचं विष पेरणारे, या दोन्ही नेत्यांना यांच्यावरही गुन्हे दाखल व्हावे आणि यांना फाशीची शिक्षा व्हावी, दोघांनाही दोघांनाही सुट्टी देऊ नये. असं केल्याशिवाय हे ना तरुण मुलं अडकायचे बंद होणार नाही यांचे. अरे गरिबांच्या लेकरांचे जीव घ्यायला लागलेत तुम्ही तुमच्या राजकारणासाठी, लोक जमत नाही म्हणून तुम्ही असं करायला लागलेत. लाजा वाटतायत का तुम्हाला? विकलायत का तुम्ही भंगारांनो? इतके काय नालायकपणा. मी वारंवार सांगते, तुमचे पोरं उत-, उतरवा ना तुम्ही दंगलीमध्ये, तुमचे पोरं उतरवा ना तुम्ही, हा तुमचे पोरं सुरक्षित ठेवताय. नेत्यांचे लोक कुठं, मुलं तर कुठं तर विदेशात मध्ये शिकायला, हा ह्याचा मुलगा कुठं तर चांगल्या शिक्षण घेतोय, दुखलं की दवाखान्यात नेतोय, आणि ही गोरगरिबांची पोरं यांचा वापर करून घेता होय रे, असा जीव घेताय त्यांची. लाजा विकल्या का रे तुम्ही? लाजा नाहीये जरा सुद्धा तुम्हाला. अरे यांच्यावर यांच्यावर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. हा, ह्यांच्यावर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत मी तर म्हणेल. दोन्हीही समाज, मी म्हणत नाहीये फक्त हा एकटा, याला जोडीला तिकडे पण तिकडच्या पण समाजामध्ये असतील ना आग लावणारी, त्यांना सुद्धा जी जी नेते जी जी नेते जातीय तेढ निर्माण करतील ना त्या त्या नेत्यांना आहे ना त्यांना डांबलच पाहिजे आतमध्ये, त्यांच्यावर गुन्हे. असं आहे ना, मी तर म्हणते नवीन कायदा निर्माण करा, जे जातीय द्वेष पसरवून अशी अशी जे काय करतायत ना, धिंगाणे घालतायत ना, हा यांच्यावर आहे ना गुन्हे दाखलच झाले पाहिजेत. हा गोरगरिबांच्या व्यथा, त्यांच्या वेदना कळत नाहीये रे तुम्हाला. तुम्ही गोरगरिबांच्या व्यथा आणि वेदनांचा बाजार मांडलाय, एवढं लक्षात ठेवा. गोरगरिबांच्या व्यथांचा आणि वेदनांचा तुम्ही बाजार मांडलाय. लाजा वाटायला हव्यात तुम्ही, लाजा जरा तरी बाळगायला हव्यात तुम्ही लोकांनी. काय करतोय आपण? हा स्वतःच करायचं. तो चोर असतो ना, जो बाजारात मध्ये बोंबलतो, खिसे का कापूपासून सावधान, आणि माणसांचा नकळत हात खिशाला जातो आणि त्याला कळून जातं कुणाच्या खिशामध्ये पैसे आहे आणि बरोबर तो त्याचंच पाकिट मारतो. तशा पद्धतीमध्ये यांनी चालू केलेलं आहे, तशा पद्धतीमध्ये यांनी चालू केलेलं आहे समाजाला मूर्ख बनवण्याचं काम. कधी हे थांबणार माहिती नाहीये. फार फार आत्ती चाललंय हो, फार आत्ती चाललंय. इकडून नाही मिळत का मग धिंगाणा तिकडून करायचा, तसं नाही भेटत का इकडून करायचा. फक्त दंगली कशा पेटतील, राज्य अस्थिर कसं राहील, महाराष्ट्र स्थिर राहिलाच नाही पाहिजे, तो अस्थिरच राहिला पाहिजे, बस याच प्रयत्नामध्ये आहात. सतत सतत बघत असतात, कुठं काही भेटतं का, कुठं काही मिळतं का, कुठला शेतकरी आत्महत्या करतोय का, कुठं काहीतरी होतंय का, फक्त हेच बघत राहायचं. कुठं आत्महत्या झाली ना की त्या आत्महत्येला कोणचं वळण द्यायचं, मराठा आरक्षण मिळालं नाही म्हणून त्याने आत्महत्या केली. त्याच्या खऱ्या मुळात मध्ये जायचं नाही, कारण याचं जिवंत उदाहरण ज्या वेळेला याचं नाटक चालू होतं ना, दोन मुलं बघा बातम्या आहेत बरं का, एक मुलगा आणि एक मुलगी त्याच भागातली, एक जालन्याच्या जालन्याचा मुलगा होता आणि बीडची मुलगी होती. बापाने मारून टाकलं, लफडं होतं म्हणून, आणि तिच्याकडनं चिठ्ठी लिहून घेतली बापाने, काय मराठा आरक्षण मिळत नाही म्हणून मी आत्महत्या करते. बघा का बरं मीडियावाल्यांनी ती बातमी वर आणली नाही, का आणली नाही मीडियावाल्यांनी ती बातमी, का मीडियाने विचारलं नाही? जाब जरांगेला की बघा लोक मारायला लागलीत स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःच्या फायद्यासाठी लेकरांना मारतायत आणि त्याला आरक्षणाचं नाव देतायत. बापाने स्वतः त्या पोरीकडनं चिठ्ठी लिहून घेतली की मराठा आरक्षण मिळत नाही म्हणून मी आत्महत्या करत आहे, आणि फास लावला त्या पोरीला. कालांतराने ते उघडं पडलंय की त्या मुलीचं अफेअर होतं एका मुलासोबत म्हणून बापाने तसं केलंय स्वतःच. इकडं सुद्धा सावत्र मुलगा होता, इकडं सुद्धा बापाने तसंच केलं, त्या लेकराला मारून टाकलं, लटकवलं आणि चिठ्ठी लिहून ठेवली, मराठा आरक्षण मिळत नाही म्हणून मी फाशी घेतोय. गेले ना दोन लेकरं, का बरं त्याची वाच्यता कुठंच नाही झालेली? पेपरला बातम्या आहेत, छोट्या छोट्या युट्यूबच्या चॅनलच्या याला सुद्धा त्या बातम्या आहेत, मोठमोठ्या चॅनलनी नाही लावल्या होत, कारण त्यांना गरजच भासली नाही, त्यांना हे याचं गांभीर्यच कळत नाहीये. मोठमोठ्या न्यूज चॅनलना त्याचं गांभीर्यच कळत नाहीये की अरे हे काय काय घडतंय हे आरक्षणाच्या नावाखाली, हे अजूनही त्यांच्या लक्षातच येत नाहीये. फार फार भयंकर चाललंय जे चाललंय ते, फार भयंकर चाललंय. आज सरपंच गेलाय, उद्या तुमच्या घरातलं सुद्धा लेकरू असणार आहे. त्यामुळे या बाजार बुंग्यांना डोक्यावर घेऊ नका रे. कुठल्याच बाजार बुंग्यांना, जातीयवादी बुंग्यांना डोक्यावर घेऊन मिरवू नका. आज सरपंचाच्या घरातलं गेलंय ना माणूस, उद्या तो सरपंच गेलाय, उद्या तुमच्या दाराशी हे येऊन ठेपतील. हे बुंगे तुमच्या सुद्धा लेकराला खातील. हे लेकरं खाणारे राक्षस आहेत. बकासूर माहिती होता ना, हे बकासुराच्या अवलादी आहेत यांच्या. हा, यांना तुमच्या घरातलं अन्न तर हवंच, परंतु त्याचबरोबर त्या अन्नासोबत एक माणूसही हवा, एवढं लक्षात ठेवा. हा, माणूस सुद्धा खातात हे घरातला, कारण त्याच्याशिवाय यांना प्रसिद्धी मिळत नाही ना, हा यांना चर्चेला विषय मिळत नाही ना, म्हणून यांनी गोरगरिबांची लेकरं मारणं लावली. आता एवढं लक्षात ठेवा. आणि हे जसं हे चालू केलंय ना नाटक, तेव्हापासून चालूच झालेलं आहे. जालन्यामधला एक मुलगा आलाय, ताई माझा बाप, माझ्या बापाने आत्महत्या केली. कशासाठी केली? कर्जबाजारी झाला होता माझा बाप. मी वर्षभर या माणसाच्या मागे पळत होतो ताई, माझ्या बापाने मला बिझनेस चालू करून दिला होता, कापूस शेतकऱ्यांकडनं घेण्यासाठी घ्यायचा आणि मग तो मिलला द्यायचा. त्याच्यासाठी माझ्या बापाने अठरा लाख कर्ज काढलं होतं बँकेकडनं, परंतु कामगारांच्या भरवशावर कर्ज वाढत गेलं, कर्ज फेडू शकलो नाही आणि अठरा लाखाचं चाळीस लाख रुपये कर्ज माझ्या बापावर झालं. बिझनेसमध्ये लॉस गेलो का तर मी तिथं स्वतः जात नव्हतो. फोर व्हीलर गाडी होती, हप्ते भरले नाही म्हणून ओढून नेली बँकेने. वैतागून माझ्या बापाने, पोरगा ऐकतच नाही, या माणसाच्याच मागं पळतोय, म्हणून माझ्या बापाने माझं लग्न ठरवलं की बाबा लग्न केल्यावर तरी बाबा बायकोच्या नादाने हा कामाला लागेल, त्या माणसाचा नाद सोडेल. लग्न माझं ठरलं, आठच दिवस झाले होते ताई, परंतु मुलीच्या बापाला कळले की माझ्यावर दंगलीची केस आहे. माझं लग्न मोडलं, जे माझ्या बापाला माहिती नव्हतं माझ्यावर दंगलीची केस पडलेली म्हणून. मुलीच्या दंगलीची कोण्या जरांगेच्या दंगलीमध्ये सामील होता तो मुलगा, तिथे त्याच्यावर केस आहे दंगलीची. माझ्या बापाने फाशी घेतली ताई, माझ्या बापाने फाशी घेतली. या माणसाने सांत्वर पर मला फोन सुद्धा केला नाही, भेट तर लांबची गोष्ट, फोन सुद्धा केला नाही. आणि उलट मला निरोप देतोय कुठल्या तरी माणसाच्या माध्यमातनं की त्याला म्हणावं एक काम कर, कर्जापायी तुझ्या बापाने फाशी घेतली असं सांगू नकोस, मराठा आरक्षणासाठी माझ्या बापाने फाशी घेतली. किती लाज विकावी मला सांगा. त्या मुलाने भेटून मला सांगितलंय, हा भेटून ये, तो तिथनं जालन्यातनं इथं आला, भेटला आणि मला सगळी हकीकत सांगितली. इतकं वाईट, इतकं वाईट षडयंत्र रचावं. अरे मेलेल्या माणसांच्यावर सुद्धा तुम्ही राजकारण करताय, कुठं फेडाल रे हे पाप, कुठं फेडाल? इतकं वाईट वागावं माणसाने, इतकं वाईट वागावं. फार भयंकर जे आहे ना ते फार भयंकर चालू आहे, भयंकर. काय बोलावं या विषयावर मला सांगा तुम्ही. तो मुलगा म्हटला ताई मी तसं केलं नाही, कारण याचा राग होता माझ्या बापाला, मी नाही केलं तसं. मी म्हटलं की या माणसाचा फार राग होता माझ्या बापाला, माझा बाप मेलाय ना, त्याला याचं मी ह्या सांगतोय ते शब्द तिथं टाकून मी पुन्हा माझ्या बापाला कलंकित करणार नाही किंवा त्यांचा आत्मा दुखवणार नाही. मी नाही केलं तसं, नाही केलं मी तसं.
इतकं करावं सांगा ना मला. आणि त्या काय बोलायचं आता, कुठल्या माणसाला आपण वर नेऊन ठेवलंय, आता तो वर उभा राहतोय आणि तिथून मुततोय आपल्यावर सगळ्यांवर. विनंती आहे माझी सगळ्यांना, अजूनही जागे व्हा, कारण हे जे आहे ना, हे बाजार बुंगे, तुमच्या लेकराला खाणारा हा असुर, हा बकासूर तुमच्या दारापर्यंत यायला वेळ लागणार नाही. तरुणांची माती हा असाही भडकवतोच आहे, अशीही माती भडकवतोच आहे तरुणांची हा. हा त्याला कामच नाहीये दुसरं काय, तो दररोज उठला की तेच करतोय. बघा काय वाटतंय तुम्हाला, पण जे घडतंय आणि जे चाललंय ते फार वाईट आहे, एवढं लक्षात ठेवा. विनंती आहे बाबांनो, स्वतःची लेकरं सांभाळा. ह्या लोकांच्या सावल्या सुद्धा आपल्या लेकरांवर पडू देऊ नका. कधी यांची वक्रदृष्टी आपल्या लेकरांवर पडेल आणि कधी खातील आपलं लेकरू सांगता येणार नाही, सांगता येणार नाही. यांच्या राजकारणासाठी आणि यांच्या स्वार्थासाठी आपल्या लेकरांचे बळी घ्यायला लागलेत ही लोक. त्या सरपंचाला न्याय मिळायलाच पाहिजे. आणि जे दोनही समाजामध्ये तेढ निर्माण करणारे लोक आहेत ना, त्याचबरोबर या दोन्ही लोकांवर गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत. हा, दोनही समाजातले नेते जे जे अगदी सो स्त्री तो क्षीरसागर असू दे, जरांगे असू दे, मुंडे असू दे, कुणी पण असू दे, गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. जर तुम्ही जातीय तेढ निर्माण करत असाल ना तर यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. हा, जर ते असतील तर व्हायलाच पाहिजे, लक्षात ठेवा. सुट्टी नाही कोणालाच, कोणालाच सुट्टी नाही. हा, तो तिथं दिल्लीत बसून हा दिल्लीत बसून हाणतोय बाता तिथून, हा क्लिप बनवून पाठवतोय दिल्लीत बसून. काय रे तो बाप्पा सोनवणे, काय रे वा. बाप्पा सोनवणेचा मुलगा मुलगी कुणी असेल ना, बायको आलात का तिथं? बाप्पा सोनवणेचा मुलगा मुलगी बायको तिथं आंदोलनामध्ये आले होते का बसायला? सांगा मला, कुणी असेल ना तर माझ्या व्हिडिओला पोस्ट झाल्यानंतर व्हिडिओ ना मला कमेंट करून सांगा कोण आलं होतं बाप्पा सोनवण्याचं तिथं. ह्यांच्या घरातले सुरक्षित ठेवतात, गोरगरिबांची मुलं भडकवून देतात. हे बंद झालं पाहिजेत कुठेतरी. विनंती आहे माझी, आपल्या लेकरांना जपा, आपल्या लेकरांना सांभाळा. उद्या परत कुणाचा संतोष देशमुख व्हायला नको, एवढं लक्षात ठेवा. हा, बाद झाला आता, बाद झाला आता. काकासाहेब शिंदे परत कुणाचा व्हायला नको, बाद झाला आता. आपल्या लेकरांना भडकवून द्यायचं, त्यांना जीव द्यायला लावायची, त्यांना मारून टाकायला लावायचं आणि यांची मुलं विदेशात शिकायला पाठवायची.
चला हरकत नाही, रजा घेते, परंतु मी थांबवणार नाही हा माझं बोलणं, मी बोलत राहणार एवढं लक्षात ठेवा. मला तुम्ही कितीही मारायचा प्लॅनिंग करा, मला कितीही मर्डर करायचा प्लॅनिंग करा, काहीही करा, पण माझ्या बोलण्यामुळं समाज कुठंतरी ना डोळे उघडायला लागले समाजाचे, त्यामुळे मी बोलत राहणार. मला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि मी बोलणार, बोलती आणि बोलणार, बोलत राहणार मी. हा, माझं तोंड तुम्ही लोक बंद करू शकत नाही एवढं लक्षात ठेवा. जाता जाता पुन्हा तुम्हाला विनंती करेल, जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करायला विसरू नका आणि माझा व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर कमेंट करायला सुद्धा विसरू नका. जेवढे आले तेवढ्यांनी लाईक करा. जवळजवळ बाराशे लोक आहेत बघायला, फक्त अडीचशे दोनशे पस्तीस लाईक आहेत, त्यामुळं लाईक करायला विसरू नका. माझ्या बोलण्याचा उद्देश किंवा माझी जी तळतळ आहे ती फक्त माझ्या समाजातल्या म्हणजे हिंदू माझ्या बांधवांनी आता फसू नये, आता फसू नये, आता कुणाच्याही मागं पळू नये, बास एवढीच विनंती आहे माझी त्यांना. आपलं कुटुंब बघा, आपले आई वडील बघा, त्यांना तुमची गरज आहे रे बाबांनो. आपल्या आई तुमच्या आई वडिलांनी फार खस्ता खाऊन तुम्हाला लहानाचं मोठं केलंय, एवढ्यासाठी नाही की तुम्ही कुणाच्या तरी मागं पळावं. लाजा धरा जरा. तरुणांना सुद्धा मला सांगायचंय की नेता ते आपलं काळीज आहे. अरे तुझं काळीज एवढं स्वस्त आहे का? त्या काळजाला आहे ना काय काय केलंय तुमच्या आई वडिलांनी ते आठवा. हा, इथपर्यंत तुम्हाला पाठ बनवलंय आणि तुम्ही मोठे झाले की म्हणतात ते तो नेता म्हणजे माझं काळीज. काय केलं रे बाबा त्या नेत्याने तुझं? तो बाप रात्रंदिवस जागलाय, ती आई रात्र रात्रभर जागली आहे तुझ्यासाठी. त्या बापाने कधी नवे कपडे घातले नाही, पण तुला मात्र जे हवंय ते पुरवलं. आणि तू मोठा झाला की म्हणतो नेता म्हणजे आपलं काळीज. लाजा वाटा जरा. हेच नेते लोक तुमचा जीव घेतायत रे, लक्षात घ्या. ज्या वेळेला नेता सांगतो का तिथं जाऊन धिंगाणा घाल, बरं का, त्याला कुणी काय म्हटलं ना, नेता तुम्हाला काय सांगतो, जा तिथं आणि बघच त्याच्याकडं, सोडूच नको त्याला. परंतु तुमचा बाप जर कुठं भांडणं झाले ना तर मार खाऊन येईन, पण घरी आल्यावर सांगणार नाही का तर माझं तरणं ताठं पोरगं घरातमध्ये आहे, त्याला जर कळलं तर तो भांडणं करायला जाईल आणि त्याच्यावर केस होईल, नाही तर तो माणूस त्याला मारेल. बाप मार खाऊन येतो आणि गप गुमान घरातमध्ये बसतो, तरण्या पोराला सांगत नाही. आणि तुम्ही त्याच्यासाठी जाता मिशा काढायला. अरे बंद करा, हे बंद करा, विनंती आहे माझी. चला हरकत नाही, रजा घेते. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.